नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
इचलकरंजी सोशल मीडियावरील जातीवाचक पोस्टमुळे तणावाचं वातावरण, आरोपी अटकेत, दोन दिवसांची पोलीस कोठडी. इचलकरंजी शहर संवेदनशील असल्यामुळे कोणत्याही घटनेचे पडसाद त्वरित उमटतात. दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास अनिकेत साळुंके या तरुणाने सोशल मीडियावर एका विशिष्ट समाजाबद्दल अक्षय पार्क परिसरासह जातीवाचक मजकूर पोस्ट केल्याचा प्रकार घडला. ही पोस्ट व्हायरल होताच शहरात संतापाची लाट उसळली. संतप्त नागरिकांनी मोठ्या संख्येने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जमून आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी घोषणाबाजीही करण्यात आली असून काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. शिवाजीनगर पोलिसांनी तत्परता दाखवत आरोपी अनिकेत साळुंके याला अटक केली. आज दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी नागरिकांना सोशल मीडियावरील अफवा किंवा भडकाऊ संदेशांवर विश्वास न ठेवता शांतता आणि सामाजिक सलोखा राखण्याचं आवाहन केलं आहे. कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.